आणि या सर्वांवर सर्वांवर एकत्रितरित्या माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे सुनावणी आहे. आता पुढची डेट एकवीस जानेवारी आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय जे काही या संदर्भात निर्देश देतील त्याप्रमाणे कार्य करावं लागेल.
तर यावेळेला कुलाबासारख्या ठिकाणी तो प्रॉब्लेम झाला की त्यांनी पैसे भरले होते आणि उमेदवारांचं म्हणणं होतं की पैसे घेऊन आम्हाला कॅन्डिडेट करता नाही आले, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. अशाच पद्धतीची अडचण या निवडणुकांमध्ये सुद्धा येऊ शकते. या संदर्भात आपण काही एक्स्ट्रा काळजी घेणार?
यामध्ये ऍक्च्युली जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांना खूप क्लिअर सूचना आहेत आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हँडबुकमध्ये जे निर्देश दिलेले आहेत या हँडबुकमध्ये दिलेल्या निर्देशाचे त्यांनी तंतोतंत पालन जर केले आणि तसेच उमेदवारांना पण आम्ही सूचना आम्ही देणार आहोत. याशिवाय राजकीय पक्षांची सभा सुद्धा मी उद्या बोलवली आहे. त्यांना सुद्धा जी प्रक्रिया आहे नामनिर्देशनची प्रक्रिया पुन्हा एकदा त्यांना त्यामध्ये आम्ही त्यांना सांगणार आहे की कशा प्रकारे नामनिर्देशनची प्रक्रिया आहे, यामध्ये कुठल्या कुठल्या काळजी घ्यायला पाहिजे, कुठले प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे, हे सर्व त्यांना उद्या आम्ही सांगणार आहोत.
पैसे नाही दिले म्हणजे काम केलंच ना, त्यांना दिलंच नाही शेवटी.
तर त्यांचं म्हणणं होतं की परिसराच्या आतमध्ये येऊन आम्ही पाच हजार रुपये डिपॉझिट भरून सुद्धा आमचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं गेलं नाही.
नाही, हे बघा, याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जी प्रक्रिया आहे अर्धन्यायिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. ही ऍक्च्युली निवडणूक निर्णय अधिकारी यांचे त्यामध्ये अधिकार आहे. आणि याशिवाय यामध्ये राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर आम्हाला त्याच्यामध्ये करता येत येत नाही. यामध्ये जर कोणाला यामध्ये याच्या विरुद्ध जर त्यांना दाद मागायची असेल तर मग हायकोर्टमध्ये रिट पिटिशन हा एक भाग आहे किंवा निवडणूक संपल्यानंतर इलेक्शन पिटिशन सुद्धा दाखल करता येतं. आता या कुलाबाच्या केसमध्ये आम्ही महापालिका आयुक्त यांचा अहवाल मागितला आणि महापालिका आयुक्त यांच्या अहवालामध्ये जे काही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कार्यवाही केलेली आहे ती ऍक्च्युली कायद्यानुसारच कार्यवाही केलेली आहे. आणि इव्हन व्हिडिओ फुटेज सुद्धा आम्ही बघितले आणि या व्हिडिओ फुटेजमध्ये त्यांनी ऍक्च्युली तीन पाच वाजेपर्यंत टाइम होता, पाच वाज वाजण्याच्या आधी त्यांनी दोन तीन वेळा दहा मिनिटं आधी दोन तीन वेळा त्यांनी पुकारणी केली आणि पुकारणी केल्यानंतर त्यांनी दालनाचे दरवाजे बंद केले. तर यामध्ये ऍक्च्युली प्रायमा फेशी प्रथम दर्शनी असं काही त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांची चूक दिसून येत नाही.
या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी पैसे वाटपाचे प्रकार समोर आलेले आहेत.
नगरपालिका निवडणुकीत सुद्धा अनेक ठिकाणी राजकीय पक्षांकडनं मतदारांना पैसे वाटण्याचे प्रकार समोर आले होते. तेव्हा कारवाई झाली नाही, त्यामुळे राजकीय पक्षांची हिंमत वाढते. आता जिल्हा परिषद निवडणुकीत ते प्रकार होतील, त्यामुळे निवडणूक आयोग यात ठोस कारवाई का करत नाही या सगळ्या?
नाही, निवडणूक आयोगाने ठोस कार्यवाही केली नाही हे मला चुकीचं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की जी रोख रक्कम जे आहे ते रोख रक्कम किंवा यामध्ये मद्य, रोख रक्कम किंवा काही भेटवस्तू यांच्या वाटपासाठी आम्ही सर्व्हेलन्स टीम स्थापन केलेलं आहे. त्या स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम प्रत्येक नाकानाक्यावर स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम आहे, फ्लाइंग स्क्वॉड आहेत, व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आहे आणि या सर्व टीमच्या माध्यमाने प्रत्येक महापालिकेमध्ये मिनिमम सात ते आठ नाके आणि त्या तितक्याच प्रमाणामध्ये फ्लाइंग स्क्वॉड, तितक्याच प्रमाणामध्ये व्हिडिओ व्ह्युइंग टीम तिथे सर्व महापालिकेमध्ये स्थापित झालेले आहे. आणि यामध्ये आतापर्यंत रोख रक्कम जी आहे साधारणतः सात कोटीच्या जवळपास रोख रक्कम जप्त केलेली आहे. मद्य पदार्थ आहे दोन लाख छत्तीस हजार लिटर मद्यपदार्थ जप्त केलेले आहेत, ज्याची एकूण किंमत पाच पॉईंट अठ्ठावीस कोटी आहे. जे अंमली पदार्थ जप्त केलेले आहेत ते चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटीचे अंमली पदार्थ जप्त केलेले आहेत, चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटी. याशिवाय जे शस्त्रास्त्र व स्फोटके, जे अग्निशस्त्रे, धारदार शस्त्रे, दारुगोळा, चाकू, तलवार, कोयता, फायर आर्म, कार्ट्रिज, देशी कट्टा, काडतुसे, हँड ग्रेनेड, मॅगझिन ही पंच्याण्णव आतापर्यंत जप्त केलेली आहेत. यानंतर प्रतिबंधात्मक कार्यवाही ज्या केलेल्या आहेत या प्रतिबंधात्मक कार्यवाही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यांच्याद्वारे एकवीस हजार एकशे त्रेपन्न लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झालेली आहे. महाराष्ट्र पोलीस कायद्या अन्वये तीनशे ऐंशी लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झाली आहे. एम पी डी ए कायद्या अंतर्गत त्रेपन्न लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झालेली आहे आणि मोका कायद्याअंतर्गत चौदा लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झालेली आहे. याशिवाय तीन हजार एकशे शहाण्णव मतदान केंद्रे हे संवेदनशील मतदान केंद्रे म्हणून घोषित केलेले आहे. ते तिथे अधिकचा सुरक्षा व्यवस्था पुरवणार आहोत.
आचारसंहितेचा भंग झाल्याच्या तक्रारी किती आल्या? आचारसंहितेचा भंग झाल्याच्या तक्रारी किती झाल्या? त्याच्यावर काय ऍक्शन घेतली?
नाही, आचारसंहिता भंगच्या तक्रारी ज्या आहेत त्यामध्ये एकूण तक्रारी एकूण तीनशे एक्केचाळीस तक्रारी आलेल्या आहेत आणि तीनशे एक्केचाळीस आणि या तीनशे एक्केचाळीस तक्रारींपैकी दोनशे ऐंशी तक्रारीवर कार्यवाही झालेली आहे आणि एकसष्ट तक्रारी या प्रलंबित आहेत.
विधानसभा राहुल नार्वेकर यांच्या विरोधात देखील तक्रारी काही दाखल
झाल्या होत्या, त्या संदर्भात तुम्ही व्हिडिओ फुटेज मागितलं होतं, काय तथ्य आढळलेलं आहे?
कुठल्या कुठल्या निवडणूक?
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधामध्ये कुलाबा.
हा, ते मगाशी मी सांगितलं ना, मगाशी सांगितलं आहे की राहुल नार्वेकर यांच्या संदर्भात ज्या तक्रारी आल्या होत्या त्यामध्ये ॲडिशनल व्हिडिओ फुटेज मी मागितलेलं आहे आणि आमच्याकडे जे व्हिडिओ फुटेज आहे त्याच्यामध्ये असं प्रथमदर्शनी काही दिसत नाही. मात्र या संदर्भात मुख्य निवडणूक निरीक्षक जे मुंबई महापालिकासाठी मुख्य निवडणूक निरीक्षक आहेत श्री इक्बाल सिंग चहल यांच्याकडून सुद्धा आम्ही अहवाल मागितलेला आहे.
एक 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 एक
अनेक ठिकाणी बिनविरोध निवड होत आहे, यावरती कशा प्रकारे तुम्ही कारवाई करणार किंवा त्या संदर्भामध्ये तुम्ही काही तपासणी करणार आहात?
बिनविरोध जिथे जिथे निवडणूक होते तिथे राज्य निवडणूक आयोगाचे आदेश आहेत की जिथे बिनविरोध निवडणूक होत आहे तिथे आम्ही संबंधित महापालिका आयुक्तांकडून अहवाल मागितलेला आहे. हा अहवाल चार गोष्टीवर आहे. एक तर बिनविरोध निवडणूक मध्ये जो उमेदवार बिनविरोध झालेला आहे त्या उमेदवारांनी इतर उमेदवारांवर काही दबाव आणला का, नंबर वन. यामध्ये त्या निवडणुकीमध्ये माघारी घेतलेले उमेदवार आहेत त्यांच्यावर त्यांच्यावर काही आमिष दाखवलं का, नंबर टू. याच्यामध्ये काही पोलीस कंप्लेंट झाली होती का, नंबर तीन. आणि याच्यामध्ये काही तक्रार आहे का, आणि विशेष करून ज्या उमेदवारांनी माघार घेतली त्या उमेदवारांनी स्वखुशीने माघार घेतली आहे का, या पॉईंटवर आम्ही रिपोर्ट महापालिका आयुक्तांकडून मागितलेला आहे आणि हा रिपोर्ट आल्यानंतर बिनविरोध निवडीच्या संदर्भात आम्ही याच्यामध्ये निर्णय देणार आहोत.
एक एक
महापालिका महापालिका निवडणुकीचा महापालिका निवडणुकीचा प्रचार साडेपाच वाजता संपतोय आणि साडेपाच नंतर डोर टू डोर प्रचाराला तुम्ही परवानगी दिली. डोर टू डोर प्रचार म्हणजे नेमका काय? सध्या आपण बघतोय की अनेक अनेक
तेरा ते पंधरा तारखेपर्यंत राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करू
थांबा थांबा थांबा, यांचं उद्या.
डोर टू डोर प्रचार म्हणजे काय?
शकतात असं आपल्या मिनिटमध्ये लिहिलेलं दिसतं.
आणि आपण बघतोय की पैसे सध्या वाटप होत आहे, तर ते उमेदवारांनी पैसे घरोघरी वाटले तर मग ते कसं तुम्ही सांगता?
नाही, आता पैसे घरोघरी जे वाटण्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आम्ही आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्या महापालिका आयुक्तांकडे पाठवतो आणि महापालिका आयुक्त यांच्या स्तरावर पण आचारसंहिता कक्ष आहे आणि त्यांच्या स्तरावर सुद्धा हे वेगवेगळे सर्व्हिलन्स टीम आहेत, या सर्व्हिलन्स टीम कार्यरत आहेत.
मात्र अशी परवानगी का दिलेली आहे? अशा पद्धतीची परवानगी नेमकी का दिली गेलेली आहे?
तुम्ही तेरा घरोघरी घरोघरी म्हणजे पहिल्यांदा होत आहे, पहिल्यांदा अशा पद्धतीची
सुरुवातीला त्याच्यानंतर ही वाढीव मुदत, घरोघरी जाऊन प्रचार करण्याची ही वाढीव मुदत नेमकी का दिली गेली आहे? त्याच्यामागचा उद्देश नेमका काय?
नाही, बघा, प्रचारासाठी जी मुदत आहे ती फोर्टी एट आवर्स बिफोर, अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर प्रचार हा समाप्त होतो. अठ्ठेचाळीस तासाच्या म्हणजे आता बेसिकली पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे तेरा तारखेला साडेपाच नंतर हा प्रचार करता येणार नाही.
पण
एक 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 मिनिट एक मिनिट यांचं उद्या या एक मिनिट.
घरोघरी जाऊन काय करणार आहे?
मग घरोघरी जाऊन काय करणार आहे?
तेरा ते पंधरा जर का तुम्ही अलाउड केलं असेल संध्याकाळी घरोघरी जाऊन, एक तर तुम्ही म्हणता तुमच्याकडे मशिनरी एवढी आहे का, ते कमिशन म्हणजे म्युन्सिपल कमिशन जे का असतात ते बघतात, सर्वे करतात. तर आता डेली अजून साडेपाच व्हायचे, अजूनही घरोघरी जाऊन बाकीच्या वाटतं चालू आहे. तर साडेपाच नंतर जर का हे पूर्ण होणार असेल पंधरा तारखेपर्यंत, तर what kind of surveillance have you got? आणि अशा पद्धतीने होऊ नये यासाठी तुम्ही नवीन काही योजना करणार आहात का?
नाही नाही, जिथे अशा प्रकारचं ऍक्च्युली पैशाचं वाटप सुरू आहे, मी तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते सुद्धा सांगितलं. आणि याच्यामध्ये
एक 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 मिनिट, एक मिनिट.
बंदी आहे.
परवानगी का दिली आहे? ही वाढीव परवानगी का आहे? आज साडेपाच नंतर परवानगी का आहे?
जी साडेपाच साडेपाच ची मुदत आहे, साडेपाच ची जी मुदत आहे, साडेपाच नंतर प्रचार करता येणार नाही, ती मुदत जाहीर प्रचाराच्या संदर्भात आहे.
माझ्या घरोघरी जाऊन
घरोघरी
घरोघरी जाऊन प्रचार करू शकतो साडेपाच नंतर? आज साडेपाच नंतर घरोघरी जाऊन प्रचार करू शकतोय?
हा.
आज साडेपाच नंतर घरोघरी जाऊन प्रचार करू शकतात का उमेदवार?
हा, ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे, जाहीर प्रचारावर बंदी
अशा प्रकारे अशा प्रकारे घरोघरी जाऊन आम्ही तरी पहिल्यांदा बघतोय, तुम्ही आता बघत असाल तर अशा प्रकारे घरोघरी जाऊन आर you also encouraging की जे आपल्या इथे असं जोरात ही संधी मिळणार तुम्हाला?
नाही. असं असं कुठे होत असेल तर आम्ही कारवाई करू.
एक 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 मिनिट, त्यांना विचारू द्या. एक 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 मिनिट. एक एक
तर मूळ प्रश्न आहे की आज संध्याकाळी साडेपाच नंतर घरोघरी जाऊन प्रचार करता येतो का? आज संध्याकाळी साडेपाच नंतर उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतील का? जर याचं उत्तर हो असेल तर ते का करतील एवढंच आम्हाला जाणून घ्यायचं. आणि हा नियम नेमका का बदलण्यात आला यापूर्वी?
नाही, असा असा नियम जो आहे, नियम हा जाहीर प्रचारावर नियम आहे. नियम जो साडेपाचचा नियम आहे जाहीर प्रचारासंदर्भात आहे, जाहीर प्रचार करता येणार
आणि यापूर्वी
नाही. नाही, जे नियम जे आहे ते नियम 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 जाहीर प्रचारावर नियम आहे.
एक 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 मिनिट थांबा ना.
ज्या ज्या जे राजकीय पक्ष आहेत, ते राजकीय पक्ष आहेत, ते जाहीर सभेमध्ये जी वचनं देत होते किंवा जो प्रचार करत होते तो घरात जाऊन करू शकतात का?
नाही नाही, मी तुम्हाला सांगितलं की जे प्रतिबंध आहे ते जाहीर प्रचारावर प्रतिबंध आहे. जे
सदोतीस एक तीन मध्ये एक पाच पेक्षा जास्त लोकांना इमिजिएट तपासणी.
नाही नाही हे बघा, ऍक्च्युली याशिवाय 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 कलम सदोतीस जे आहे, कलम सदोतीस म्हणजे पाच पेक्षा जास्त लोक एकत्रित येऊ शकत नाही.
एक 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 मिनिट, एक मिनिट, बस बस.
मात्र इंडिव्हिज्युअली कोणी घरोघरी गेला तर त्याला तसं काही प्रतिबंध नाही आहे.
याच्या याच्या अगोदर कोणत्याही निवडणुकामध्ये
यापूर्वी जी आचारसंहिता आहे त्यामध्ये एक्झॅक्टली अपेक्षा काय आहे? जाहीर प्रचार बंद व्हावा ही अपेक्षा आहे की लोकांनी एकमेकांना भेटूच नाही ही अपेक्षा आहे?
लोकांनी एकमेकांना भेटू नये ही अपेक्षा नाहीच आहे. जाहीर प्रचारावर बंदी आहे. याशिवाय पाच पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकत नाही.
सर, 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 एक एक प्रश्न आहे.
आता पुढचा पुढचा प्रश्न घ्या, पुढचा प्रश्न.
कोणत्याही निवडणुकामध्ये हा महत्वाचा प्रश्न किंवा घरोघरी जाऊन तुम्ही नाही दिलं गेलं होतं. मग या या याच निवडणुकीच्या वेळी का हे घालण्यात आलेलं आहे?
एक एक मिनिट, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या.
का कारण काय आहे? उद्देश काय आहे तुमचा निवडणूक आयोगाचा?
नाही नाही आमचा ऍक्च्युली नियम क्लिअर आहे. नियम हाच आहे की ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे आणि पाच पाच हा इंडिव्हिज्युअली जाऊ शकतो ना तो, वैयक्तिकरित्या जाऊ शकतो.
थांबा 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 थांबा, उद्या.
नाही, प्रचार बघा, प्रचाराच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये मिरवणूक आहे किंवा रॅली आहे किंवा सभा आहे, या सर्व प्रचाराच्या कॅटेगरी आहे. या साडेपाच नंतर सर्व बंद होते.
हा, पुढचा
मी सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
पुढचा प्रश्न. एक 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 मिनिट त्यांचा उद्या.
आणि त्यानंतर तुम्ही खासगीमध्ये वैयक्तिक घरी जाऊन भेटीगाठी घेऊ शकता. वैयक्तिक भेटीगाठीमध्ये केलेला प्रचार हा आचारसंहितेचा भंग नाही का? साडेपाच नंतर तुम्ही प्रचारच करता, वैयक्तिक भेटला तरी प्रचारच करता, पण आज साडेपाच नंतर तुम्ही नुसतं सभा घेऊ नका म्हणताय, तर त्याचा उद्देश उद्देश कळत नाहीये की हा सर सर एक सेकंड सर, त्याचा उद्देश कळत उद्देश कळत नाहीये की तुम्ही हा नियम जो आहे तो हा नियम का बदलला?
नाही, वैयक्तिक वैयक्तिक भेटीवर वैयक्तिक भेटीवर जाहीर प्रचार जो आहे, जाहीर प्रचार म्हणजे प्रचार सभा, मिरवणूक. हा,
आधी पूर्ण प्रचार थांबवत होता.
नाही, नियम कुठलेच बदललेले नाही, नियम तेच आहेत, नियम कोणतेच बदललेले नाही.
लोकसभा विधानसभेचे तसेच नियम आहे.
आणि लोकसभा विधानसभामध्ये पण तीच आहे ना, लोकसभा विधानसभामध्ये जे नियम आहेत तेच नियम इथे आपण
नाही, एक एक मिनिट थांबा, एक ओ, त्यांचं उद्या, त्यांचं उद्या, एक एक मिनिट थांबा थांबा थांबा, त्यांचं उद्या ना.
या या आधीच्या निवडणुकांमध्ये साडेपाच नंतर डोअर टू डोअर किंवा घरी जाऊन प्रचार करा असं
कधीही आम्हाला दिसलं नाही.
हम्म.
हे हाच नियम आता का आला एवढंच आहे.
नियम असा नाही आहे, नियम जाहीर प्रचाराचा नियम आहे. डोर टू डोर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात ना त्याच्यामध्ये.
नाही जाऊ शकतो आधी
हा, डोर टू डोर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात, असं काही आधी आधीपासूनच असं आहे.
आधी
असा वेगळा असा वेगळा नियमच नाही आहे, असा वेगळा नियम आम्ही केलेला नाही.
तर याआधी व्यक्तिगत भेटी घेता येत याआधी व्यक्तिगत भेटी घेता येत
थांबा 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 हो थांबा.
याआधी व्यक्तिगत भेटी याआधी व्यक्तिगत भेटी
ठीक आहे, नाही आता या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे.
नाही मी प्रश्न
याआधी याआधी याआधी
दुसरा दुसरा प्रश्न विचारा.
मी एक मिनिट एक
या संदर्भात या संदर्भात आम्ही वेगळे वेगळे एक प्रेस नोट तुम्हाला देऊ, वेगळे प्रेस प्रेस नोट तुम्हाला देऊ या संदर्भात.
हा हा मुद्दे जो आहे, घरोघरी जाऊन उमेदवारांनी जर पैसे वाटप केले तर तुम्ही काय करणार?
हा, नाही पैसे वाटप करणे नाही नाही पैसे वाटप करणे पैसे वाटप करणे हा हा गुन्हा आहे.
की पैसे वाटण्यासाठी हा नियम केलेला आहे. नाही, पैसे वाटण्यासाठी
जिथे कुठे पैसे वाटप होत असतील असा प्रकार आढळला आम्ही कारवाई करू.
नाही ओ थांबा, एक एक जण थांबा ना. ओ थांबता
सर, सर, एक
नाही, एक एक ओ एक एक मिनिट उद्या यांचा.
हा हा
तुम्ही जे म्हणताय की घरोघरी जाऊन जाहीर प्रचार करायचा नाही, पण समजा एकटा उमेदवार गेला आणि घरामध्ये जाऊन बसला, समजा पंधरा जण घरामध्ये एकटा बसला म्हणजे चर्चा करू शकतो का जाऊन?
हा हम्म चर्चा करू शकतो तो, घरातले पंधरा लोक असतील तर चर्चा हा नाही पैसे नाही देऊ शकत, पैसे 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 नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, घरी जाऊन चर्चा करू शकतो.
हा एक मिनिट, हा एक मिनिट
नवीन नवीन नियम नाही आहे तो.
थांबा ना, थांबा, यांना विचारू
समजा एखादा उमेदवार किंवा त्याचा कार्यकर्ता जर डोर टू डोर जाऊन प्रचार करत असेल तर तुमची आचारसंहिता भंगा भंगाच्या ज्या तक्रारी आहेत किंवा त्याच्यावरती नजर ठेवणारी यंत्रणा आहे, इतकी यंत्रणा तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
नाही नाही हे बघा, ऍक्च्युली डोर टू डोर गेला, पाच पेक्षा जास्त लोक गेले तर तो भंग आहे, पण हा तो तर गुन्हा आहेच ना, तो गुन्हा आहेच.
आणि त्याच्यामध्ये जर समजा पैसा वाटप झाला
तसं कोणी निदर्शनास आणून दिलं तर आम्ही कारवाई करूच.
एक
महापालिकेमध्ये प्रभाग क्रमांक एक वर घरोघरी पैसे वाटण्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आयोगाने या प्रकरणात काही कारवाई केली आहे आणि पैसे वाटणाऱ्याबाबत तुम्ही पैसे खर्च करता, पैसे वाटप वाटप करणाऱ्यावर काय कारवाई करता?
नाही, तो व्हिडिओ मी तो हा हा तो व्हिडिओ मी महापालिका आयुक्त कल्याण डोंबिवलीला पाठवलेला आहे, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट मागितलेला आहे.
तर बांद्रा
प्रश्न असा आहे की तुम्ही पंधरा तारखेपर्यंत परवानगी दिली कशी काय?
बस परफेक्ट.
पंधरा तारखेपर्यंत परवानगी कशी काय मिळते? तर आज साडेपाच पर्यंतची वेळ आहे, पाच पर्यंतची वेळ आहे, तर तेरा ते पंधरा मध्ये परवानगी कशी काय मिळाली?
हम्म हम्म
सर सर ह्याला सोडून सर सर
कोणत्या कोणत्या कलमांतर्गत
हा.
सर सर ह्याला सोडून प्रश्न आहे इथे
प्रचार होत नाही का?
एक मिनिट सर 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 इथे जेवढे पत्रकार आहेत त्यांनी अनेक निवडणुका कव्हर केलेल्या आहेत.
ए- एकच मिनिट,
हा पहिल्यांदा असा आम्हाला अनुभव आहे का जो प्रचार संपतो त्याच्यानंतर आपण घरोघरी जाऊन प्रचार करू शकतो. हा नियम का आणला हा तुमचा गोंधळ आहे. कारण आम्ही अनेकांनी निवडणुका कव्हर हा पहिल्यांदा झालेला प्रकार आहे. हा ऐतिहासिक निर्णय तुमचा.
नाही, यामध्ये बघा, यामध्ये जो नियम आहे महाराष्ट्र महानगरपालिका
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐकून एकच मिनिट.
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम चौदा चार द्वारे राज्य निवडणूक आयोगास बृहन्मुंबई वगळता अन्य सर्व महापालिका निवडणुका संदर्भात समर्थ करणाऱ्या तरतुदीन्वये प्राप्त अधिकारानुसार आयोगास आदेश निर्गमित करण्याचे अधिकार आहेत. आणि यामध्ये हा मुंबई महापालिका अधिनियमान्वये कोणत्याही व्यक्तीला एखाद्या मतदान क्षेत्रातील कोणत्याही निवडणुकीतील मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर ज्या मतदान क्षेत्रात सार्वजनिक सभा बोलवता भरवता येणार नाही किंवा तिला हजर राहता नाही, हा नियम आहे.
अगर आपलं
हा हा सभा सभा हा नियम सभेच्या संदर्भात
हे नियमात बसतंय का? अशा प्रकारे उमेदवारांनी
नाही. आता आता विषय संपलेला आहे.
दोन दोन हजार बाराचं वाचून दाखव ना, दोन हजार बाराचा आहे.
हा हा
कोणत्या नियमात बसतंय?
शिवाय दोन हजार बाराचा मी आदेश वाचून दाखवतो. दोन हजार बारा एक माझा ऐकून घ्या ना, माझा ऐकून घ्या.
ए- एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राज्य निवडणूक आयोगाने वितरित केलेल्या आचारसंहितेबाबतच्या पुस्तिकेमध्ये असलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न क्रमांक तेरावर जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रचारावर बंदी राहील आणि एस एम एसचा देखील समावेश राहील असे नमूद आहे. तथापि सदर सूचनेमध्ये जाहीर प्रचार बंदीनंतर उमेदवाराने घरोघरी जाऊन प्रचार करणे या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर उमेदवार हे मतदान केंद्राचे शंभर मीटर बाहेर मतदारांना भेटून तसेच घरोघरी जाऊन प्रचार करू शकतील प्रचार करू शकतील परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहाने फिरता येणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा दोन हजार बाराचा आदेश आहे. नवीन कोणता आदेश आणला मी? दोन हजार बाराचा आदेश आहे.
तुम्ही तुमची आहे तुम्ही स्वतः सांगताय की उमेदवार घरोघरी जाऊ जाऊ शकतात, तुम्ही त्याला उद्युक्त करताय की लोकांच्या घरी जा.
हा हा हे बघा, दोन हजार दोन हजार बारा पासून दोन हजार बारा पासून स्टँडिंग ऑर्डर आहे आणि लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन मध्ये पण असंच असतं.
सर, हे तुम्ही
सुप्रीम कोर्टानं पंधरा पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला मुदत दिली आहे. मग
मतदार तुम्ही पाच तारखेला आणि सात तारखेला मतमोजणी कमी कालावधी नाही का उमेदवारांना? आणि एका जिल्हा परिषद गटामध्ये
नाही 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 बघा, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट थांबा. ही मतदान प्रक्रिया फक्त म्हणजे मतमोजणी तितकी संपत नाही, त्याच्यानंतर राजपत्रामध्ये प्रसिद्धी करावी लागते आणि राजपत्रामध्ये प्रसिद्धी झाल्यानंतर मतदानाची प्रक्रिया संपूर्ण होते आणि राजपत्रात प्रसिद्धी करण्यासाठी पण आम्हाला टाइम लागतो ना. आणि याशिवाय दहावीच्या परीक्षा आहेत, दहावीच्या परीक्षा नऊ फेब्रुवारी पासून आहे, बारावीची परीक्षा बारा फेब्रुवारी पासून आहे आणि त्याच्यामुळे या सर्व निवडणुका या आधी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. ठीक आहे, मग बाकीचे हा शेवटचा शेवटचा प्रश्न, लास्ट लास्ट टू प्रश्न.
दुसरा प्रश्न असेल तर दोन नाही, दुसरा
हा
एक मिनिट, सोनू सोनू, अरे
जमाबंदीचा नियम जो आहे पाच पेक्षा जास्त, पाच पेक्षा कमी असतील तर.
हा हा नाही नाही हे बघा, किती लोक न्यायचे याच्यावर पण आहे. जमावबंदीचा जो नियम आहे पाच पेक्षा जास्त लोकांना सोबत घेऊन जातात.
डुप्लिकेट वोट, डुप्लिकेट वोट.
दुबार मतदार दुबार मतदार जे आहेत ते आता म्हणजे फायनल जे दुबार मतदार आहेत ते साधारणतः दहा लाख बत्तीस हजार पाचशे एकवीस दुबार मतदार आहेत फायनल फायनल दहा लाख बत्तीस हजार. आणि त्याच्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये फक्त एक लाख वीस हजार आता दुबार मतदार शिल्लक राहिलेले आहेत.
तर लोकसभा निवडणुकी लोकसभा विधानसभेमध्ये वृद्ध महिला त्यांना घरी जाऊन मतदान घेतलं होतं, या जिल्हा परिषदेमध्ये असं असणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अशी तरतूद नाहीये, कायद्यामध्ये तरतूद नाहीये, पण महिला, वृद्ध आणि दिव्यांग असतील तर त्यांना मतदान केंद्रावर पुरेशी व्यवस्था आहे, त्यांना रॅम्पची व्यवस्था आहे, याशिवाय त्यांना व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, मग ठीक आहे, बाकीचे प्रश्न तुम्ही पर्सनली मला विचारा.
क्या हुआ बहू? माँ।